तीन टर्म झाल्या तर आम्हाला अजून आमदारकी कळली नाही आणि याला महिन्यात कळायला लागली आता तुम्ही म्हणताय त्याला मी काय करू मी कुणाचेही धरीन माझ्या कारखान्याला तेवढा धक्का लागू देणार नाही लय लय जर रागीट असला का म्हण ना ही साडेतीन मानला मी छत्तीसशी देतो ताव आहे बाबा मी पाया पडून विधान परिषद तर मागत नाही अजून जर लय हाऊस असली तर नक्की वेळोवेळी आपली हाऊस पुरवली जाईल आता बी माझं काहीच कारण नव्हतं नाही पंढरपूर तालुक्यातील भोसे येथे विठ्ठल परिवाराचे दिवंगत नेते राजूबापू पाटील यांच्या पुण्यस्मरणानिमित्त आयोजित पुरस्कार वितरण सोहळा झाला यावेळी बोलताना करमाळ्याचे माजी आमदार संजय मामा शिंदे यांनी कलमी आंब्यांच्या रोपाला वर्षात फळ लागतं पण ते टिकतं किती असे विधान केले भोसे या गावात आयोजित कार्यक्रमाच्या निमित्ताने विठ्ठल परिवारातील कल्याणराव काळे युवराज पाटील गणेश पाटील हे नेते उपस्थित होते तर विशेष अतिथी म्हणून आमदार संजय मामा शिंदे व माजी आमदार प्रशांतराव परिचारक हेही उपस्थित होते विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचा चेअरमन हाच विठ्ठल परिवाराचा प्रमुख नेता समजला जातो अशी चर्चा जेव्हा जेव्हा विठ्ठल परिवारात गटबाजी दिसून आली तेव्हा तेव्हा होताना दिसून आली आहे पण भोसे येथील विठ्ठल पुरस्कार वितरण सोहळ्यावेळी विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन आमदार अभिजित पाटील यांना आमंत्रित केले गेले, गेले नव्हते तर याच कार्यक्रमात नाव न घेता आमदार अभिजित पाटील यांच्यावर सडेतोड टीकाही करण्यात आल्याचे दिसून आले त्यानंतर चार दिवसांनी भोसे होता पण त्या कार्यक्रमात बोलताना माढ्याचे आमदार अभिजित पाटील यांनी संजय मामा शिंदे व प्रशांत परिचारक यांच्यावर जोरदार निशाणा साधल्याचे दिसून आले पहा काय म्हणाले आमदार अभिजित पाटील आता बोललो तो ऐकत लाईव्ह काय ती माझ माझ्या आता काय सुट्टी नाही आणि कुणाच्यात कुणी भांडणं लावून उघड डुकी भडकवून आम्ही तुम्हाला काय म्हणलोच नाही बर गेल्या वर्षी वाढदिवस झाला वाढदिवस सराचा करायचा सराचा प्रश्न आहे सराच्या मित्रमंडळाचा प्रश्न आहे माझा वाढदिवस करायचा कोणाचा माझ्या मित्रमंडळाचा तुमच्याकडे काय वर्गणी घेतली का तुम्हाला आमंत्रण दिलं त्याच्यावर बोललं गेल्या वर्षी मग एक वर्ष थांबून बोललो मी आमदार झाल्यावर बरं मी बोललो सुरुवात कुणी केली हो त्याला उत्तर मी दिलं आता बी माझं काहीच कारण नव्हतं का नाही आता हिकडं बोललं कि तो फुलटॉस गावला आता बाहेरच काढावं लागेल बर मला दिलेल्या संधीच मी सर काय टीका त्यांच्या प्रश्नाचं उत्तर देणं माझ काम आहे त्यामुळं काही काळजी करायचं काही कारण नाहीये लय लय जर रागीट असला का मन ना ही साडेतीन मनला मी छत्तीसशी देतो ताव ता आहे बाबा की काढ घेता तुझा पंच्याहत्तर ना है इसा बोलती थी का नाही बर मुद्याचं बोलते ती का बरकटवा डुकी फोडा लोकांची अरे काय गरज आहे आमच्या उसाला भाव दे आम्ही मोठं होऊ दे चारचाकी दारात येऊ दे औदुंबर राण्यांनी बघितलेलं स्वप्न बघू दे आम्हाला आता बुर सगळ्या मराठीच्यात भांडणं लावून यांचं भागलंय आता अजून तीच करायला लागली ती मागचा दिवस पुढं आता बहुजन समाज हुशार झालाय आता या गोडगडीत पडत नाही सरचा वाढदिवस करायला मी जमूवरनं हेतू येतोय म्हणल्यावर आता काय बिघडत नाही त्याच्यामुळं आपण सगळ्यांनी मिळून मला असे वाटतंय की ज्या महाग गोष्टी झाल्यात बरं यांनी काय म्हणायचं माहिती का आता समोरच्याला नाव ठेवायची स्वतःच नीट वागावं मग आम्ही तीच सांगतोय तुम्हीच नीट वागा आम्ही नीट वागलोय म्हणून आम्हाला निवडून दिलंय तुम्ही नीट वागला असता तर त्यामुळं माझी आपल्याला एवढीच विनंती आहे आपल्या जीवलक सहकार्यानं कारण आमची चूक झाली होती कारण सरांनी आधी तारीख घेतली आणि मग ही तारीख निघली त्यामुळे आधी ह्यांना होय म्हणलो म्हणून महागारी त्या ठिकाणी आलो का तर दिलेला शब्द पाळला पाहिजे आणि आप आपल्या सहकार्याबरोबर त्या ठिकाणी आपण प्रामाणिक राहिलं पाहिजे ह्या भूमिकेतनं त्या ठिकाणी काम करत असताना मला काही गोष्टी त्या ठिकाणी बोलत असताना सरांनी आत्ता सांगितलं आमच्या महेश नानांनी ओपनिंग करून दिलं की सगळ्या पार्ट्या हितायत म्हणजे आता सगळ्या पार्ट्या हिताय त्या आणि परवा एक झालेली कोण होती आणि का झालती ती आणि काय एवढं भ्याय लागली ती तीच कळ नाही एवढं का भ्याय लागली ती म्हणजे आता एक व्हायचं राहिलंय काय काल विधानसभेला सगळी एकच होती ह्यांनाच पाडलंय की आपण आता कुठन नवीन आली एक फक्त महाग राहिलेला आता पुढे आलाय आणि मला तर विशेष वाटलं काय सांगितलं कार्यक्रम काय होता तिथं काय राजकीय बोललं चालतंय राजकीय सर आहे आपलं पण त्या कार्यक्रमात राजकीय होता ग तिथं काय सांगितलं पाया पडून तीनशे मी कुणाचेही पाय धरीन माझा कारखान्याला तेवढा धक्का लागू देणार नाही काय परंपरा आहे आपली हो कोण ऐकायला आलं असलं तर जाऊन सांगा लय निभार बोलतोय म्हणून काय आपली परंपरा आहे आपल्याला वारकरी संप्रदायाचे महाराज आहेत एकमेकाचे माऊली म्हणून पाय धरतो आपण पाया पडणं अण्णा महाराज त्या ठिकाणी महाराष्ट्राचीच वारकरी परंपरा आहे आणि मग मी पाया पडतोय आणि नम्रतेनं वागतोय तुमच्यावनी पाया तर पडून घेत नाही आणि मग राहायला प्रश्न काय मी पाया पडून कुणासाठी माझ्या सभासदासाठी माझ्या कारखान्यासाठी पडून विधान परिषद तर मागत नाही मी मागतोय काय माझ्या सभासदासाठी माझं कर्तव्य आहे आता काय जणांनी सांगितलं आम्ही तीनशे पासष्ट दिवस केलं आणि एक महिन्यात पुढारी झालं नानांना आठवत असेल नाना दोन हजार दोन ला मी जनसेवा संघटनेचा युवकचा तालुका अध्यक्ष होतो दोन हजार दोन ला बावीस वर्ष झालं आता माझी इथे मी दोन हजार तीन ला मेळावा घेतला होता देगावला दोन हजार चार ला बापूची बॅटरी माझ्या हातात होती दोन हजार पाच ला मी ग्रामपंचायत सदस्य होतो दोन हजार बावीस इलेक्शन आणि आतापर्यंत मग वीस बावीस वर्ष खरचलेत त्यावेळेस मला कुठेतरी वळखायला लागले आणि मला निवडून देते ती तीस हजार सहाशे मतांनी लोकांनी निवडून दिलंय आणि ह्यांना निवडून देत नाही ती आणि हीच कबूल करते ती की आम्ही तीनशे पासष्ट दिवस झिजून काय उपयोग आहे तुम्ही जर प्रामाणिक झिजला असता तर निवडून दिला असता झिजत नाही तुमचं काय आठ लाच फोन बंद एका तर धाडसा आहे रात्री एका दोन वाजता फोन करायचं सांगा बरं त्यांच्याला आम्हाला काय फोन करते ती आणि मग तू उचलला का बघतो ती त्याच्यामुळं ही जी गोष्ट आहे ही गोष्ट कुठली येणार आहे ह्या गोष्टीमध्ये काही जणांनी आम्हाला सांगितलं मला खरंच काय <laughs> माहिती काही चुकवायची कळत नाही बरं मला सांगा मला निवडून दिलं तुम्ही सगळ्यांनी निवडून दिल्यानंतर पहिल्या अधिवेशनात पंचावन्न विषयावर बोललो दुसऱ्या अधिवेशनात साठ विषयावर बोललो कालच्या अधिवेशनात एकशे सतरा विषयावर बोललो आणि मग प्रामाणिकपणे तिथं वेळ दिला बोललो मला सांगा तालिका अध्यक्ष पदाची संधी माझ्या तिथल्या हजेरीमुळं मी तिथं पार्टिसिपेट केल्यामुळंच मिळाली मग ही संधी माडा तालुक्याच्या आमदाराला मिळाली होती का आधी कधी बरं तालिका असतं किती जणांना माहीत झालं मी नि झाल्यावरच आणि मग संधी कधी मिळती काम केल्यानंतर मिळती काम नाही केल्यावर तीन वर्ष काय बर माझं म्हणणं काय माहित आहे का माझी तीन टर्न झाल्यावर मला कळतं का नाही बघू घे आता कशाला गडबड करायची आहे बर मूळ मुद्दा काय माहित आहे यांचा ह्यांनी एक स्वाभिमानी परिवार तयार केला माडा तालुक्यात स्वाभिमानी परिवाराच्या नावावर कर्ज काढली पैसे गोळा केलं आणि खाजगी कारखाना काढला ती इकला आणि पुन्हा करमाळा तालुक्यातल्या जाऊन निवडणूक म्हणते मी चालवतो मी इकलाय आणि मी नीट चालवतो आणि हिथं येऊन विठ्ठलवर बोलती ती आता सगळं जर काढलं तर काय पंचायत होलो दुसरा एक गडी काय म्हणला नीतिमत्ता नीतिमत्तेच राजकारण करू आणि सगळी यकू कुठं म्हणतय ती वशात नीतिमत्ता आणि कधी शिकवायची कुठल्या कार्यक्रमात मला काय वाटलं माहिती का खरच बापूंची त्या ठिकाणी भाऊंची आहे त्यानिमित्त आलंय मला असं वाटलं दोन हजार सतराला मी बापूंच्या विरोधात इथं तो मोठ्या तोंडाने बोलायला गेलो आणि भसकलो आणि अख्ख्या राज्यांना देशानं शिव्या दिल्या मला माझी चूक झाली म्हणून बापूची माफी मागते वाटलं मला तो नीतिमत्ता शिकवतोय जन देशात सगळी आपल्या पंढरपूरची घालवली जन देशाच्या मिलिटरीवर बोलवा जन नको ती बोलून त्या ठिकाणी काय अवस्था आणली आणि त्यानं काय सांगायचं नीतिमत्ता आता नीतिमत्तेचा आणि यांचा जर मेळ असता तर ह्यांना मागल्या दा दारानं दोन वेळेस वेळेस गबसावं लागला असतं कोणानं आता कोण कुणाचं काय करतय बरं माझ्यासारख्या सामान्य पोराला लोक निवडून द्यायला लागली ती हीच ह्यांना खपून आहे बर आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला घटनेमध्ये उद्या राजाचा पोरगा राजवाड्यात नाही तर मतपेटीतून जन्माला घेईल ह्या निवेश दिला आणि त्यावरती लोकशाहीनं मला तुम्ही सगळ्या निवडून दिल्यामुळं तिथपर्यंत पोचलोय आणि मग ह्यांचा प्रॉब्लेम काय नवीन एक सांगितलं परवा एक पंढरपुरात की कुणाला मस्ती असेल तर जशाच तसं उत्तर देऊ आयला म्हटलं पंचायतच झाली गाड्या आता मला उत्तर देऊ बर मला एकदा काय म्हणतोय माहिती का ही पाया पडतंय म्हणजे नम्र आहे आणि पुन्हा म्हणतोय मस्ती मी कधीच बोलत नाही मस्तीत सगळ्याला माहिती आहे मला ती विरोधक मी म्हणते ती पाया पडून निवडून आले आता मला सांगा मी मस्तीत कधी बोललो का आवाज थोडा मोठा आहे त्यांना समज काय होतोय माहित नाही पण माझं म्हणणं काय माहित आहे का ह्यांची डोकी कशी आहे ती बघा आता काय इडी राहील नाही ती आता बहुजन समाज हुशार झालाय ह्यांची डोकी काय माहित आहे का मागचा काळ सांगायचा आणि मागच्या काळामध्ये सांगायचं अण्णांनी भाऊंनी कसं केलं अण्णांची भाऊंची भांडकून लावली ही तेव्हा सांगायचा अण्णांचा भाऊंचा पाय मोडायला लावला कोणी सांगायचा झोपाळ्यावर कोण होत ती सांगायची आता उगसच काढायला गेल्यावर तीच आता पुनवृत्ती पुन्हा काय म्हणायचं आहे का जशाच तसं उत्तर देऊ तुम्ही येणार आहे मला द्यायला पुन्हा हे काशेगावचा एक देशमुख पाठवायचा कोणा मस्के आमचा पाठवायचा कोणतर पाठवायचं आणि बहुजनात भांडणं लावायची आणि ह्याने आपलं झोपाळ्यावर बसायचं ह्यांचा खेळ काय आता कळ नाही का ना आपल्याला बर असं जर झालं चुकून असल दम तर चुकून काय व्हायला पाहिजे भांडण खरं व्हायची म्हटलं तर माझी आमदारांनी चालू आमदारावर हल्ला केला मग काय तर समजून घेईल उगच दुसऱ्याच्या ह्याच्यावर घरात झोपळा खेळणार तो बात खाणार आम्हाला सांगणार आणि मला सांगा जर असं जर काय झालं तर कसं व्हायला पाहिजे आज लोकांची पोरं दानाला द्यायची त्यांच्यावर गुण दाखल व्हायचं त्याची नोकरी लागायची त्याचा घर प्रपंच बंद पाडायचा आणि हडी जी मस्ती जिरवतो तुम्ही जिरवणार आहे का लोकाला दानाला का देणार बरं वर वातावरण तालुक्यात काय आहे आपण सगळी एक आहे आता त्यांच्या पार्टीच्या लोकांची मला काळजी वाटायला लागली का तर त्यांना उग काटकं घालताय की बरं ती बी आता आपलीच आहे ती ह्यांना जरी वाटत नसली आज यांची अवस्था काय आज तुम्ही त्यांच्या पाठीशी उभा राहिलाय का आज त्यांची अडचण वेगळी झाली आहे आणि ते आम्हाला दाखवतायत वेगळं